उद्या
राज्याची अतिशय वाईट अवस्था आहे. या राज्यामध्ये विरोधी पक्ष भाजपाने ठेवलाच नाही. भाजपशिवाय आता या राज्यात आणि देशामध्ये काहीही होऊ शकत नाही.
अमरावतीला भेटू भाऊ आपण. हो भाऊ.
नितीश कुमारची सुद्धा अशी अवस्था होऊ शकते, असे मत माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी व्यक्त केले. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
अमरावती.
राज्याची अतिशय वाईट अवस्था आहे. या राज्यामध्ये विरोधी पक्ष ठेवला नाही भाजपनं, या दोघांना घेऊन, आणि ज्या दोघांना घेतलं त्यांना पण ठेवलं नाही, म्हणजे मित्रपक्ष पण गायब, विरोधी पक्ष पण गायब, आता फक्त भाजप आहे. भाजपशिवाय आता या राज्यात देशामध्ये काही होऊ शकत नाही. पुतीन जो आहे त्या पद्धतीनं एकाएकी आणि कुठलाही दुश्मनच इथं ठेवायचा नाही विरोधक, अशा प्रकारे एकंदरीत चित्र उभं करण्याची स्थिती येईल.
भाऊ, ज्याप्रमाणे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा त्यांनी हे केलेलं आहे, त्याप्रमाणे नितीश कुमारांची पण अवस्था होऊ शकते का बिहारमध्ये?
बिलकुल, ते आता लगेच घोडा मैदान समोरच आहे आणि चित्र स्पष्ट होईल.
निती नितीश कुमार बाहेर पडतील की भाजप त्यांना दूर ठेवेल?
भाजप अशी अवस्था आणून ठेवेल. बाहेर कसं आहे, भाजप हा जो पार्टी आहे ना, हे बिलकुल माहीत पडत, दंडा नाही मारत, पण दंडा न मारता जे जखम करण्याचा जो प्रकार आहे, म्हणजे वरतून घाव दिसणार नाही पण अंदरून पोखरून टाकल्याशिवाय राहणार नाही.